नमस्कार, आज आहे चौदा डिसेंबर, दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आजची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. पहिली यादी जाहीर झालेली आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे वाटप होणार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये आता लाडकी बहीण योजनेचे डिसेंबर महिन्याचे हप्ता तसेच राहिलेले हप्ते सर्व पैसे महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. एक्झॅक्टली हे पैसे कधी जमा होणार आहेत, तारीख, वेळ, सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर सांगणार आहे. आजचा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय हा युट्यूब वरती एकदम ऑथेंटिक आणि रिअल व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत फक्त खरी माहिती शेअर केली जाईल. तर या ठिकाणी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्झॅक्टली सांगणार आहे की कधीपर्यंत या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत. त्यापूर्वी तुम्हाला सर्वांना एक गोष्टीचं आणि एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तो प्रश्न असा आहे की तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहत आहात, जेणेकरून आम्हाला समजेल की आमचे जे व्हिडिओज आहेत ते कोणकोणत्या जिल्ह्यांमधून वॉच केले जातात. त्यामुळे नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, लाडकी बहीण योजना सर्वात मोठी अपडेट. या ठिकाणी बघा, पहिली यादी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी बघा, पहिली यादी जाहीर झालेली आहे. पैसे वाटप होणार, आजच पैसे वाटप होणार का, या संदर्भात संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आता लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला माहित आहे वाटप होणार आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. असं नाहीये की एकाच दिवशी छत्तीसच्या छत्तीस दिवस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होतील, असं अजिबात होणार नाहीये. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघा, तुम्हाला हे जे पैसे मिळणार आहेत लाडकी बहीण योजनेचे, हे पैसे सुरुवातीचे वीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत. म्हणजे तुम्हाला हे पैसे टप्प्याटप्प्यांमध्ये मिळणार आहेत. म्हणजे आज काही जिल्ह्यांमध्ये, उद्या काही जिल्ह्यांमध्ये, परवा काही जिल्ह्यांमध्ये, अशा प्रकारे तो क्रम चालणार आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये पैसे वाटप होण्याचं नियोजन आहे. ठीक आहे. परंतु या ठिकाणी बघा, सर्व महिलांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून पैसे मिळवायचे असतील तर तुम्हाला काही गोष्टी कंप्लीट करणे गोष्ट अत्यंत आवश्यक आहे. त्यापैकी दोन अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्या ज्या त्या जर तुमच्या पूर्ण असतील तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळतील. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला ही दोन कामे पूर्ण करूनच घ्यावी लागणार आहेत. तर पहिलं कोणतं काम आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरलेला होता त्यावेळेस तुम्ही जो आधार नंबर दिलेला होता फॉर्म भरताना, ठीक आहे, तोच आधार नंबर या ठिकाणी बघा तुमच्या बँक अकाउंट सोबत लिंक असणे गरजेचे आहे. म्हणजे बघा, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक पाहिजे. म्हणजे जर बँक अकाउंट लिंक असेल या ठिकाणी बघा तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळतील. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, अजून एक काम महत्वाचं आहे. या ठिकाणी बघा, बँक लिंक करून नुसतं होत नाही. या ठिकाणी बघा, सर्वात महत्वाची या ठिकाणी एक गोष्ट आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसतोय, बँक सीडिंग स्टेटस. हा जो तुमचा बँक सीडिंग स्टेटस आहे अशा प्रकारे तुम्हाला ऍक्टिव्ह दाखवलं पाहिजे. जर तुम्हाला अशा प्रकारे ऍक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुम्हाला लाडकी बहीण योजनेमधून पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. जर तुम्हाला या ठिकाणी बघा, या ठिकाणी इनॅक्टिव्ह सॉरी ऍक्टिव्ह दाखवत आहे, या ठिकाणी जर इनॅक्टिव्ह असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमचं बँक शेडिंग स्टेटस इनॅक्टिव्ह आहे, म्हणजेच तुम्हाला पैसे मिळणार नाही. तुमचं डीबीटी तुमच्या बँक अकाउंट सोबत लिंक नाहीये, कारण की हे पैसे तुम्हाला डीबीटी मार्फत ट्रान्सफर होतात. आता डीबीटी बँकेला लिंक आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करायचंय. जर तुमचं डीबीटी बँकेला लिंक आहे तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहिणींच्या डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील. पाठीमागचे तुमचे काही पैसे राहिले नसतील ते मिळतील. इथून पुढे मिळणारा जानेवारीचा हप्ता असेल, फेब्रुवारीचा हप्ता असेल, मार्चचा हप्ता असेल, एप्रिलचा हप्ता असेल, ते सुद्धा पैसे तुम्हाला मिळतील. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा बँकेला डीबीटी पाहिजे, मग तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट दिलेलं असू द्या, ऍक्सिस बँकेचा असू द्या, इंडसइंड बँकेचा असू द्या, आयडीबीआय बँकेचा असू द्या, इंडियन बँक असेल, कॅनरा बँक असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर आरबीएल बँक असेल, एसबीआय बँक असेल, सिटी बँक असेल, आयडीएफसी फर्स्ट बँक असेल, येस बँकेचा अकाउंट असेल, bank of Baroda, I C I C I bank असेल, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं अकाउंट दिलेलं असेल, कोटक बँकेचं अकाउंट दिलेलं असेल, एच डी एफ सी बँकेचं अकाउंट दिलेलं असेल, पंजाब नॅशनल बँकेचं अकाउंट दिलेलं असेल, बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट दिलेलं असेल, युको बँकेचं अकाउंट दिलं असेल, त्यानंतर कोणत्याही इतर बँकेचं किंवा तुम्ही जर पोस्ट बँकेचं जरी अकाउंट दिलेलं असेल तरी सुद्धा काही अडचण नाहीये. तुमचं बँकेला डीबीटी लिंक आहे का हे चेक करा. जर तुमचं बँकेला डीबीटी लिंक आहे तर म्हणजे तुमचं डीबीटी लिंक आहे, याचा अर्थ असा आहे की तुम्हाला पैसे मिळण्यामध्ये कसलीही अडचण येणार नाही, कोणतीही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी बघा लाडकी बहीण योजनेचे जे पैसे वाटप होणार आहेत, सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. सुरुवातीला बघा वीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होतील, त्यानंतर राहिले किती, आता या ठिकाणी बघा छत्तीस वजा वीस, आता याच्यामधून बघा सहा वजा शून्य म्हणजे सहा आणि एक, जवळपास सोळा जिल्हे या ठिकाणी पेंडिंगला राहतात. त्यानंतर बघा अगोदर वीस जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी बघा वीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार, त्यानंतर सोळा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार, अशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे. आता असं तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की बाबा तुम्ही बोलताय की वीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार सुरुवातीला, तर हे वीस सुरुवातीचे जिल्हे कोणते आहेत? तर आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनलला व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. ह्या तीन गोष्टी तुम्ही नक्की करत जावा, ठीक आहे. याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट ही गोष्ट असते, ठीक आहे. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजना, आता पैसे वाटप होणार हे तुम्हाला माहित आहे. आता या ठिकाणी बघा जिल्हे कोणते आहेत, तर या ठिकाणी बघा पहिल्या टप्प्यामध्ये वीस जिल्हे आहेत, वीस जिल्हे, याच्यामध्ये सहावा हप्ता त्यांना वाटप होणार आहे. तारीख बघा या ठिकाणी पंधरा डिसेंबर ही तारीख लक्षामध्ये ठेवा. आज चौदा तारीख आहे, चौदा ते पंधरा या कालावधीमध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर बघा अन्नपूर्णा योजनेचे म्हणजे गॅस सिलेंडरचे पंचवीसशे तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर आठ जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार, सहावा हप्ता सोळा तारखेपासून बघा सोळा डिसेंबर ते अठरा डिसेंबर हा जो तीन दिवसांचा कालावधी आहे या आठ जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होतील, पंचवीसशे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. ज्या महिला अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र आहेत त्यांना ते पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या, गॅसचे तीन फ्री गॅसचे. ठीक आहे. त्यानंतर बघा आठ जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये बघा जर तुम्ही एकोणीस ते बावीस मध्ये तुम्हाला पैसे मिळतील या राहिलेल्या आठ जिल्ह्यांना. ठीक आहे, पंचवीसशे जर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे मिळणार आहेत. तर या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अशा प्रकारे पूर्ण नियोजन असणार आहे. अशा प्रकारे तुमच्या खात्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत जिल्ह्यांनुसार. ठीक आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुरुवातीचे वीस जिल्हे कोणते आहेत, आता त्या जिल्ह्यांची तुम्हाला डायरेक्टली नावं या ठिकाणी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय. तर बघा पहिला जिल्हा आहे मुंबई, दुसरा जिल्हा आहे ठाणे, तिसरा जिल्हा आहे पालघर, चौथा जिल्हा आहे रायगड, पाचवा जिल्हा आहे रत्नागिरी, सहावा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, सातवा जिल्हा आहे पुणे, आठवा जिल्हा आहे सातारा, नववा जिल्हा आहे सांगली, दहावा जिल्हा आहे कोल्हापूर, अकरावा जिल्हा आहे सोलापूर, बारावा जिल्हा आहे नाशिक, तेरावा जिल्हा आहे नगर, चौदावा जिल्हा आहे जळगाव, पंधरावा जिल्हा आहे नंदुरबार, त्यानंतर सतरावा हा सोळावा जिल्हा आहे धुळे, सतरावा जिल्हा आहे औरंगाबाद, अठरावा जिल्हा आहे जालना, त्यानंतर एकोणीसावा बीड आणि विसावा जिल्हा आहे लातूर. तर बघा हे वीस प्रमुख जिल्हे आहेत. या प्रमुख वीस जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप होणार आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा महत्त्वाचा मुद्दा आता त्यानंतर बघा पैसे एक्झॅक्टली कधीपर्यंत येतील, आता त्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तसेच बघा अर्ज पडताळणी संदर्भात सुद्धा खूप मोठी या ठिकाणी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. ती खुशखबर काय आहे तर बघा राज्यातील दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या पायाखालची जमीन सरकली होती. की बघा पाठीमागे न्यूज व्हायरल होत होत्या, अफवा पसरवल्या जात होत्या की छाननी होणार आहे, अर्ज पडताळणी होणार आहे, लाखो महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत, अशा प्रकारच्या खूप जास्त न्यूज व्हायरल होत होत्या. परंतु बघा आता परंतु आतापासून यामध्ये कोणतीही छाननी केली जाणार नाही असा निर्णय या ठिकाणी घेण्याला घेतलेला आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. आणि याबाबतचा खुलासा या ठिकाणी मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की शासनाने कोणताही निर्णय घेतला नाही की छाननी होणार आहे वगैरे अशा प्रकारचा कोणताही शासन निर्णय झालेला आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. त्यांनी प्रसिद्धी पत्रक सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता या ठिकाणी बघा लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर समोर आलेली आहे. खुशखबर काय आहे तर बघा येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. लाभार्थी महिलांना नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलं की मी स्वतः अजित पवार यांच्याशी याबाबत बोललो आहे. काही तांत्रिक बाबींवर काम सुरू आहे, परंतु येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे त्यांना बहिणींना त्यांचे पैसे मिळतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की बघा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की दोन ते तीन दिवस, आणि आता ते बोललेले त्यालाच दोन ते तीन दिवस होऊन गेलेले आहेत. म्हणजे बघा त्यांनी सांगितलेले दोन ते तीन दिवस म्हणजे आजपासूनच तुमच्या खात्यामध्ये किंवा उद्यापासून बघा पैसे कधीही तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. तुम्हाला केव्हा सुद्धा एस एम एस येऊ शकतो पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला, म्हणजे पैसे तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेचा. कारण की बघा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की दोन ते तीन दिवसामध्ये. आता ते दोन ते तीन दिवस होऊन गेलेले आहेत, ते भर दोन ते तीन दिवस झालं बोल बोलले होते अगोदर, ठीक आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यांनी सांगितलं होतं की दोन ते तीन दिवसामध्ये, आता दोन ते तीन दिवस पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी बघा तुमच्या खात्यामध्ये आजपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तीन टप्प्यात पैसे जमा होतील. या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचा तीन टप्प्यात पैसे वाटप होणार आहे. आता वाटपाची वेळ काय असणार आहे, तर या ठिकाणी बघा ही जी वेळ असणार आहे ही निश्चित नसणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. एकदा पैसे जमा व्हायला सुरुवात झाली की बघा काही महिलांना सकाळी आठ वाजता सुद्धा एस एम एस पडू शकतो पैसे जमा झाल्याचा, काही महिलांना नऊ वाजता येईल, दहा वाजता पडू शकतो, अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता, आठ वाजता, नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता कधीही तुम्हाला एस एम एस पडू शकतो पैसे जमा झाल्याचा. कारण की तुम्हाला पाठीमागच्या वेळेसचा अनुभव आहेच की ज्यावेळेस पहिले पाच हप्ते वाटप झाले होते, तर या ठिकाणी बघा त्यावेळेस कसं झालं होतं की धडाधड पैसे वाटप होत होते, तीन ते चार दिवसाचा जास्तीत जास्त कालावधी लागत होता सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यामध्ये. त्याच प्रकारे तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. काही महिलांना सकाळी पैसे मिळतील, काही महिलांच्या खात्यामध्ये दुपारी जमा होतील, काही महिलांच्या खात्यामध्ये संध्याकाळीपर्यंत सुद्धा पैसे जमा होऊन जातील, परंतु पैसे सर्वांना मिळणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तुम्ही कोणत्याही बँकेचं अकाउंट दिलेलं असू द्या, सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत आणि सर्व महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर या ठिकाणी बघा सर्वात महत्त्वाचा तारीख, आज तारीख आहे चौदा डिसेंबर ते सतरा डिसेंबर या कालावधीमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे.